आज मानवाधिकार संरक्षण ऑर्गनायझेशन यांचे स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आलेली आहे आणि महिलांसाठी खूप कायदे केंद्र सरकारने बनवलेले आहेत, परंतु पुरुषांसाठी कायदे नाही आहेत आणि पुरुषांचे आज महिलांकडून खूप मोठ्या प्रमाणात त्रास होताना आपल्याला दिसत आहे. तरी आज मानवाधिकार सुरक्षा व संरक्षण ऑर्गनायझेशन यांच्या वतीने नितीन कंपनी येथे स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आलेली आहे आणि या स्वाक्षरी मोहीमचे अध्यक्ष राजेश चव्हाण, प्रभारी महाराष्ट्र मीडिया पार्टनर, हे आमच्याबरोबर आहेत. तरी आम्ही त्यांना
जय हिंद. मी राजेश चव्हाण, ठाणे प्रभारी मीडियाचा मानवाधिकार सुरक्षा एवं संरक्षण ऑर्गनायझेशन. या शहरामध्ये पुरुष आयोग हे स्वाक्षरी अभियान आज दिनांक 13 एप्रिल 2025 करण्यात येत आहे. राजगड करण्यात येत आहे. समाजामध्ये पुरुषांवर होणारे अत्याचार, शोषण आणि खोट्या प्रकारचे विरोधात होणारे गुन्हे यासाठी एक मजबूत जागरूकता चळवळ होत आहे. तरी पुरुष आयोग पुरुषांवरती दबाव आणि मानसिक तणाव हा होत आहे, तरी सरकारने याच्यावरती कायदा अंमलात आणावा ही एक आमची मागणी आहे. तिथे काही स्त्रिया आहेत, त्या पीडित आहेत, त्यांच्यासाठी पण कोणता तरी एक चांगला कायदा सरकारने आणावा ही एक विनंती आहे. बाकी मी मीडिया प्रभारी ठाणे जिल्हा अध्यक्ष राजेश चव्हाण.
महिलांसाठी खूप कायदे काढलेले आणि खरोखर ज्या महिलांना त्रास आहे त्या महिला पुढे जात नाही आहे. ज्यांना त्रास नाही आहे त्या उगीचच पुरुषांना त्रास देत आहेत. त्यासाठी पुरुष आयोग म्हणून हा एक कायदा पुरुषांसाठी तयार करावा असं आमचं एक मागणं आहे.
संरक्षण ऑर्गनायझेशनद्वारे संपूर्ण भारतातील 51 निवडलेल्या शहरामध्ये पुरुष आयोग स्थापना स्वाक्षरी अभियान आज दिनांक 13 एप्रिल करण्यात येत आहे.
पुरुषांसाठी हा कायदा अंमलात
पुरुषांसाठी हा कायदा अंमलात येण्यात यावा. समाजामध्ये पुरुषांवर होणारे अत्याचार, शोषण आणि खोट्या प्रकारचे विरोधात होणारे गुन्हे त्यासाठी एक मजबूत जागरूकता चळवळ होत आहे. पुरुषांवर आर्थिक दबाव आणि मानसिक तणाव होतो, त्यासाठी पुरुष आयोग एक मोहीम करत आहोत. तरी सरकारने पुरुषांसाठी कायदा अंमलात आणावा ही मागणी आहे. काही
मी राज गणेश भानुशाली, मानवाधिकार ठाणे जिल्हा सचिव. मोहीम याबद्दल आम्ही ठेवली आहे की महिलांना तर अधिकार आहेतच, आपण भारताचे नागरिक आहोत आणि भारतामध्ये सर्वांना समान अधिकार मिळायला हवे आणि महिलांना सर्वोत्तम अधिकार हा मिळालाच पाहिजे. ह्याच्याबद्दल आमचं कुठलंही नकारात्मक उद्देश नाही आहे. पण प्रत्येक वेळेस काही होतं की काही पुरुष खूप व्यवस्थितरित्या त्यांची वागणूक असते किंवा काही अडचणीमध्ये ते फसतात. तर केंद्र न्यायालयाला किंवा केंद्र सरकारला एवढंच मागणं आहे की पुरुषांवरती काही जेव्हा अत्याचार होतो तर त्यांना सोक्षमोक्ष मिळावा, त्यांना पण काही मदत मिळावी. कारण प्रत्येक वेळेस पुरुषही चुकीचा नसतो किंवा प्रत्येक वेळेस कुठली महिलाही चुकीची नसते. काही घटना अशा घडतात की जेणेकरून त्यांना सामोरं जावं लागतं पुरुषांना बहुतेक वेळा. तर आमचं कुठल्याही महिलेबद्दल काही निगेटिव्हिटी नाही किंवा पुरुषांबद्दल नाही. हा समान अधिकार सर्वांना मिळावा याचीच आम्हाला मागणी आहे. आणि हा कार्यक्रम आम्ही 51 जिल्ह्यामध्ये आज सकाळी 9 ते दुपारी 12:30 वाजेपर्यंत राबवत आहोत. सर्व ठिकाणी हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या चालू आहे. पुरुषांचा चांगला प्रतिसादही आम्हाला मिळत आहे. आमचे ठाणे जिल्ह्याचे प्रभारी संजय पत आहेत, हे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि ह्यांच्यासोबत आम्ही सर्व पुरुष आणि महिला यांच्यासोबत नेहमी आम्ही उभे राहू आणि केंद्र सरकारपर्यंत आम्ही ही मागणी आमची पोचावी ही आम्हाला सर्वात मोठी विनंती आहे आणि हा कायदा लवकरात लवकर अंमलात यावा.
कायदा अंमलात यावा. पुरुष आयोग कायदा.
Thank you.